पिंपरी चिंचवड शहरातून एक गंभीर आणि धक्कादायक प्रकरण समोर आलंय. एमआयडीसी परिसरात बेकायदेशीररित्या वास्तव्यास असलेले चार रोहिंग्या बांगलादेशी घुसखोर पकडण्यात आले आहेत. संशयास्पद हालचालींच्या आधारे सामाजिक कार्यकर्ता रवी भिलारे यांनी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना याबाबत माहिती देऊन त्यांना सोबत घेऊन त्या घुसखोर बांगलादेश रोहिंग्यांना पकडले आणि त्यांची कसून चौकशी केली असून ते बांगलादेशी असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर त्यांनी या चौघांना ताब्यात घेऊन एमआयडीसी पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलिसांच्या प्राथमिक तपासात हे चौघे बांगलादेशी नागरिक असल्याची पुष्टी झाली असून त्यांच्याजवळून बनावट आधार कार्डसह इतर बनावट कागदपत्रे आढळून आले आहेत. पोलिसांकडून सध्या सखोल चौकशी सुरू असून वैध पासपोर्ट, व्हिसा आणि वास्तव्यासंबंधी कागदपत्रांची पडताळणी केली जाते. या प्रकरणात कठोर कारवाईचे संकेत पोलिसांनी दिले आहेत. परंतु हे चारही बांगलादेशी एका कंपनीत काम करत होते. नेमकं त्या कंपनीने ह्या चारही घुसखोरांना कुठल्या आधारे घेतलं व त्या चौघांचीही पोलीस व्हेरिफिकेशन केले होते का, असा प्रश्नही आता हिंदू संघटनांकडून उपस्थित केला जातो. संबंधित कंपनीवर त्यांनी हे फर्जी आधार कार्ड व पॅन कार्ड जिथून बनवले त्यांच्यावरही पोलीस कारवाई करणार का की नाही, असाही प्रश्न आता पोलीस प्रशासनावर उपस्थित केला जातोय.
ए चहा नाश्ता काय?
बोल, तेरा नाम बोल.
हमारा नाम इब्राहिम शेख, हम आया हूँ बांग्लादेश से।
जोर से बोल.
के एस के एस कंपनी में काम कर रहा हूँ।
किधर?
के एस कंपनी में।
किधर है ये?
ये नेहरू नगर पिंपरी।
भोसरी एम I D C.
हाँ, एम I D C में।
ओके, कब से वहाँ?
हाँ, इसके पहले हम नौ महीना ड्यूटी किया हूँ और अभी तीन चार महीना दो एरकम ऐसा हुआ है, थोड़ा ड्यूटी कर रहा हूँ, हमको याद नहीं है वही।
हम्म और कंपनी वालों को?
और और दूसरा लोगों में उधर भी मतलब कभी कभी संडे को बुला लेते हैं तो हम जाके काम निकाल के देते हैं।
त्याच्या व्यतिरिक्त काय करतो?
कंपनी वालों को?
कंपनी वाला वो मालूम है।
तुम बांग्लादेशी हो, कंपनी वालों को मालूम है, मैनेजर को भी मालूम है, मालिक को भी मालूम है.
हाँ जी। हाँ जी। हाँ जी।
ठीक है,
तुमको वोटिंग कार्ड किसने बना के दिया?
हाँ, वोटर I D card नहीं, आधार कार्ड
वोटिंग कार्ड किसने बना के दिया?
बना के दिया.
तेरे पास वोटर आईडी है ना?
राजेश है, राजेश ने बना के दिया।
ठीक है, तेरा बोल, चल, क्या नाम है?
मेरा नाम शाह आलम है, मैं बांग्लादेश का ही वो उधर एम I D C Bhosari में नेस केस कंपनी में मैं काम करता हूँ।
क्या बनता है वहाँ?
वो sweet sweater, garment sweater.
Sweater. हम्म
जी। तो मैं इससे पहले कुछ दिन काम किया था, तो मैं अपना एक रिश्तेदार है उनका घर चला गया था कोलकाता में, तो कल ही मैं आई कल।
बांग्लादेश जाने वाला था ना तू?
जाने वाला था, लेकिन वो जा नहीं पाई, इसलिए फिर आ गया।
क्यों नहीं जा पाई?
आम्ही भोसरी एम आय डी सीतून तीन बांगलादेशी पकडून दिले. केशवेअर नेट कंपनी म्हणून आहे, त्या मालकाच्या खूप कंपन्या आहेत. त्याच्यात काल आम्हाला तीन बांगलादेशी गाव सापडले. अ, परंतु मी अ, जे आता तुम्ही जे कारवाई केली कुदळवाडीमध्ये, त्या कारवाईमध्ये बांगलादेशी गेले नाही, ते इथंच आहेत, ते काम करतात. ते मी प्रशासनाला आव्हान करतो की प्रशासनाने त्याची क सखोल चौकशी करावी आणि त्यांना अ, हद्दपार करावे.
अ, की काय नेमकं त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स घेऊन आलेले आहेत आणि काय नेमकं त्यांना कशा पद्धतीने तुम्ही ओळखलं?
त्यांच्याकडे आपल्या इकडचे आधार कार्ड आहे आणि ओळखण्यामध्ये आमच्याकडे फोटो होता ॲक्च्युली. आणि आम्ही ज्यावेळेस तिथे गेलो, आम्ही त्याचं त्याला पाहिलं तर आम्ही त्याला सोडून दिलं होतं. पण त्या त्या जेव्हा सोडून दिलं, त्याच्या मानेवरती त्यांनी महाकाल लिहिलं होतं. महाकाल लिहिल्यामुळे आपल्याला वाटलं की तो महाराष्ट्रीयन आहे म्हणून आम्ही त्याला सोडून दिलं, किंवा इंडियन आहे म्हणून आम्ही त्याला सोडलं. पण ज्यावेळेस आम्ही नीट फोटो पाहिला तेव्हा तोच होता. मग आम्ही त्याला पकडलं आणि त्याच्यानंतर चौकशी केल्यानंतर आम्हाला आणखी दोन लोक सापडले. मग आम्ही त्यांना पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये अ, दिलेलं आहे आणि आता ते त्यांना डिपोर्ट करतील.
पोलिसांकडून नेमकी काय कारवाई करण्यात आली?
पोलिसांनी याच्यावरती आणखी काय कारवाई केली नाही, त्यांनी कोणाला बाईटही दिली नाही. आता पोलीस त्यांना हद्दपार करतील. आता आम्ही त्याच्यासाठी आलेलो आहोत. आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतोय की तुम्ही याबद्दल अ, न्यूजला सांगा म्हणून.